मित्रो नमस्कार, तुम्ही पाहताय aakar digi9 आणि मी आहे prabhakar suryavanshi. पण आज मी माझ्या मुंबईतल्या स्टुडिओत नाही आहे किंवा मुंबईतल्या कुठल्या गल्लीबोळात, मंत्रालयाच्या आसपास तिकडे कुठेही फिरकत नाही आहे. पण मी आज आहे कुठे याचा जर प्रश्न तुम्हाला पडला असेल तर मी आज karsevakpuramमध्ये आहे, म्हणजे ayodhyaला आहे. श्रीराम लल्लाच्या म्हणजे आपल्या आराध्याची जी प्रतिष्ठापना होते राम मंदिरामध्ये 22 तारखेलाही प्रतिष्ठापना होते, पण तत्पूर्वी ayodhya नगरी कशी सजते, हे मंदिर निर्माण कसं होतं आहे आणि त्यासाठी किती लोक झटतायत हे याची देही याची डोळा पाहावं यासाठी मी मुंबईहून थेट वाराणसी गाठली आणि वाराणसीहून आज सकाळी भल्या पहाटे निघून ayodhyaत आलो आहे. आणि आज या सगळ्या समारोहाची जी पूर्वतयारी सुरू आहे त्याची जबाबदारी काही महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांच्या खांद्यावर आहे. त्या व्यक्तींशी बोलणं मला गरजेचं वाटलं. श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र नावाचं जे एक ट्रस्ट आहे, त्या ट्रस्टच्या आपण ज्याला एक संवाद केंद्र म्हणतो, त्या संवाद केंद्राचे प्रमुख प्रमोद मुजूमदार आज आपल्यासोबत आहेत. आपण प्रमोदजींशी एक थोडक्यात गप्पा मारणार आहोत. प्रमोदजींचा परिचय मी तुम्हाला करून द्यायची गरज नाही. प्रमोदजी संघाच्या पार्श्वभूमीचे आहेत आणि 1992ला जी कारसेवा झाली त्या कारसेवेत जे मूर्त स्वरूप आपण पाहतोय ते म्हणजे रामलल्लाचं मंदिर, जे 22 तारखेला त्या मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा होते आपल्या आराध्याची. आणि तत्पूर्वी जे काही चाललंय, ज्या काही गोष्टी होत आहेत त्या जाणून घेणं तुमच्या आमच्यासारख्या रामभक्तांना गरजेचं वाटतंय आणि म्हणूनच आज आपण प्रमोदजींशी गप्पा मारणार आहोत. प्रमोदजी, जय श्रीराम.
जय श्रीराम.
तुमच्याशी काय बोलावं आणि काय काय प्रश्न विचारावेत हा मोठा मला पडलेला प्रश्न आहे. कारण एक संघ स्वयंसेवक म्हणून माझ्या ज्या मनात भावना आहेत आणि 92ला ज्यांनी कारसेवा केली आहे त्यांच्या मनात जे काही आज जी एक प्रकारची भावना उचंबळून येते, 22 तारखेला त्याचा कडेलोट होणार आहे. पण तत्पूर्वी हे सगळं रामलल्लाच्या मंदिराचं भव्य स्वरूप आकाराला येत असताना त्यासाठी असंख्य शेकडो हजारो लाखो हात झटतायत, त्यातले तुम्ही एक आहात.
नुसते हात झटतायत असं नाही, जो साधारणतः 500 वर्षाचा संघर्ष या राम जन्मभूमीसाठी झालेला आहे. हे आपल्या समाजातील सगळ्या लोकांनी या अगोदर पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे आणि त्यासाठी बलिदान दिलेलं आहे. हे सगळे लोक जाणून आहेत, हे विसरलेले नाहीत. आणि हा संघर्ष ज्या लोकांनी केला, ज्यांनी आपलं रक्ताचं पाणी केलं, ज्यांनी हा संघर्ष सडकेवर नाही, न्यायालय कायदेशीर पद्धतीने लढला आणि आज कायद्याने आपल्याला तो न्याय मिळालेला आहे, त्याचं हे प्रतीक आहे. आणि जे संघर्ष ज्यांनी बलिदान केला, त्या बलिदान करणाऱ्या त्या शहीदांचं, त्यांनी शहीदांची ही आज इच्छा पूर्ण झाली, ती परिणिती आज ह्या मंदिर रूपाने आपल्याला दिसते आहे. आणि प्रत्यक्ष रामलीला, रामलला हे या रामनगरीत विराजमान, त्या गर्भगृहामध्ये विराजमान होताना आपल्याला सर्वांना पाहायला मिळणार आहेत. आणि तो क्षण प्रत्येकजण आपल्या डोळ्यात कसा सामावून घेतो, त्याची ती उत्सुकता, त्याची ती जिज्ञासा ही लोकांना झालेली आहे. त्या क्षणाची लोक फार अत्यंत मनोभावे आतुरतेने वाट पाहतात आहेत आणि हे एक स्वाभाविक आहे. आज मी एकटा म्हणून नव्हे, पण इतरही या समाजातल्या विविध घटकातले लोक, अगदी सामान्यातला सामान्य मनुष्य, रस्त्याने जरी जो चाहे मग तो झोपडपट्टीत राहत असलेला किंवा अगदी महालात राहत असलेला किंवा मोठा उत्तुंग इमारतीतही राहत असलेला, ज्यांनी आपलं इथे योगदान दिलेलं आहे, त्या सर्वांचं आज हे स्वप्न साकार होत आहे. ते साकार होताना जो पाहतोय आणि स्वाभाविकच त्या प्रत्येकाला इथे यायची इच्छा होते आहे. त्याचं हे परिणिती, त्याची हे उदाहरण आज हे मंदिर उभारले जातं आपण पाहतो आहे. आणि त्याची तारीख 22 जानेवारी 2024.
प्रमोदजी, कसं आहे की आपण हे पाहतोय, हे सगळं भव्य निर्माण सुरू आहे आणि न्यायालयीन लढा लढूनच आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. मी मुळात आलो होतो की ही तयारी कशी चालली आहे हे पाहायला आणि असंख्य लोक मी बघतोय, अगदी नेपाळवरून आलेले काही लोक आहेत.
भारताच्या कानाकोपऱ्यातून आलेले लोक आहेत. हे सगळं ही रामभक्ती एक प्रकारची
तयारी अशी आहे. तयारी म्हणजे कसं की म्हणजे मी तुम्हाला सांगतो, हे सामाजिक कार्य आहे. समाजातल्या विविध घटकांना यात सामावून घेतलेलं आहे. नवे आम्ही आमचे कार्यकर्ते विविध प्रकारे समाजातल्या प्रत्येक घटकाशी प्रत्यक्ष संपर्क आणि त्यांना आपल्यामध्ये सामावून घेणं. आज एक छोटी छोटी गोष्ट, चहा वितरण, नाश्ता, सकाळचा नाश्ता, जेवण, ह्या कामात देखील आपले त्या समजा एक वस्ती आहे, त्या वस्तीतले लोक सामावून आपल्याला ते आणून देतात आहेत, आपल्यामध्ये ते सहभागी होतात आहे. एक छोटा ज्याला म्हणतात ना खारीचा वाटा लोक, किंवा आम्ही आमचं योगदान अशा पद्धतीने करायला तयार आहोत.
बरोबर.
चहा म्हणलं तर काही फार नाही. आज जसं सध्या विशेषतः एक ह्या भागात जास्त उत्तरेमध्ये विशेषतः हा थंडीचा प्रदेश आहे, त्याच्यामुळे इथे थंडीचं वातावरण आहे. लोकांना चहा हा एक आवश्यक हे आहे, पेय आहे. त्याच्यामुळे चहा हा लोक अगदी फ्री. इथे काय एक जय गुरुदेवचा संप्रदाय, त्यांचे मोठे कार्यकर्ते आहे, ते सतत इथे आमच्या जिथे कार्यशाळा आहे, जिथे हे जसं karsevakpuram आहे, रामसेवकपुरम आहे, इथे आमची आणखीन मणिरामदास छावणी आहे, तिथे टीन सिटी आहे, किंवा समोर तिकडे गेलं तर karsevakpuram म्हणजे रामसेवकपुरम आहे, तिथे कार्यशाळा आहे. तिथे ते स्वतः सायकलनी जाऊन चहावर किटली घेऊन तिथे चहा वाटतात. म्हणजे मला सांगण्याचा म्हणजे मुद्दा हा की समाजातले सर्व लोक, मग इथे भारत सेवाश्रम आहे, इस्कॉनचे लोक आहे, इथे गुरुद्वारा आहे, जैनांचं मंदिर आहे, ते लोक आपल्याला की आम्ही सेवा द्यायला तयार आहोत. म्हणजे अशा विविध प्रकारे आता सेवा तुम्ही म्हणा तर हा सेवेचा भाग आहे. याच्या उपर कोणी इथे धर्मशाळा आहे, काही आता हॉटेल सगळ्यांना हॉटेल परवडतं असं भाग नाही, सगळे लोक हॉटेल करतील असं नाही, तरी देखील आम्ही ट्रस्टच्या वतीने म्हणून आम्ही इथे टीन सिटी म्हणून उभारलेली आहे.
बरोबर.
साधारणतः 4000 लोक देशभरातून साधू संत महंत हे सगळे येतील आणि त्यांची राहायची व्यवस्था, त्यांना सगळे जे त्यांच्या त्या त्या मत संप्रदाय धर्म जे विविध त्यांचे जे हे आहे त्यांच्यानुसार त्यांची पूर्ण व्यवस्था ही ठेवण्याचा आपण पूर्ण प्रयत्न करतो आहे. त्यांना काय लागतं काय नाही तिथे ती सर्व प्रकारची सोय आहे. तिथे आम्ही एक भंडार व्यवस्था केली आहे, तिथे लागणाऱ्या तिथल्या तिथेच त्यांना ते उपलब्ध आमचे कार्यकर्ते ते उपलब्ध करून देतील. जेवणाची व्यवस्था आहे, भोजनालय आहे, असे सगळे असे नगरं उभारलेले आहेत. जवळपास 12-15 नगरं इथल्या इथेच आहे.
अशी सगळी व्यवस्था त्यांना राहण्या खाण्याची. मग जसा काही आणखीन जरे कोणी मोठे जरा शंकराचार्य किंवा महामंडलेश्वर या स्तराची या पदाचे लोक जे लोक आहेत त्यांची थोडीशी व्यवस्था वेगळी असते. त्यांना त्यांचे पूजापाठ हे ते विधी वगैरे, पुन्हा त्यांच्याबरोबर येणारे सहाय्यक यांची व्यवस्था आहे. ह्या सगळी पूर्ण व्यवस्था आणि याच्यात जशी आम्ही ट्रस्टच्या वतीने जर केला, समाजातले आमचे सगळे कार्यकर्ते, आमचे सगळे विविध समाज संघटना या आम्हाला पूर्ण प्रकारे हातभार. हा सामाजिक आमचा कार्यक्रम आहे. समाजाचं सर्व सहकार्य इथे मिळत आहे.
कारण राम ही व्यक्तिरेखा जी आहे ना, ती मुळात या भारताची ओळख आहे आणि त्यामुळे भारतातला कुठलाही समाज असो, मग आता तुम्ही ज्यांचा उल्लेख केला ज्या समाजांचा, ते सारे समाज बांधव या रामकार्यात स्वतःला झोकून देत इथे मदत करतायत, हे तर आपण पाहिलेलंच आहे. मीही पाहतोय कालपासून. मला एक विचारायचं होतं की हे मंदिर निर्माणामध्ये जी काही प्रतीकं वापरली गेलीत वेगवेगळी, त्या प्रतीकांमागचे अर्थ समजून घेणं फार गरजेचं आहे. कारण इथे येणारा भक्त जो आहे तो फक्त येतो, रामलल्लाचं दर्शन घेतो, निघून जातो असं नाही, तर त्याला हे मंदिरात जी प्रतीकं जी समोर दिसतात त्या प्रतीकांमागचे अर्थ समजून घेणं, त्यातून काहीतरी प्रेरणा घेणं आणि आपला इतिहास समजून घेणं, रामलल्ला नेमके कोण होते, प्रभू श्रीराम नेमके कोण होते, त्यांच्या मागची सगळी पूर्वपीठिका काय आहे, हे त्या प्रतीकांमधून उद्धृत केलं गेलेलं आहे. मला वाटतं त्याबद्दलही तुम्ही मला थोडंसं सांगायला हवं.
आता असं आहे, ते प्रतीकं जे लावलेली आहेत किंवा लावली जात आहेत, लावली जाणार आहेत, त्याचा जो मागचा जो त्याची जी एक आध्यात्मिक किंवा अशी जी पूर्वपीठिका आहे ती त्याच्यात आपण दाखवण्यातून त्या चित्राच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की ज्याच्यामुळे की रामाचं जीवन कसं होतं, येणारा जो भाविक आहे तो ते पाहून नुसतंच दर्शन करून तो जाणार नाही, तो ते पाहील, तिथे त्याचा अर्थ समजेल, त्याला त्याच्यातून तो अर्थ बोध होईल, अशी सगळी ती त्या दृष्टीने त्याची रचना केलेली आहे.
खरं.
आज सध्या म्हणजे मी तुम्हाला सांगेन की देवळाचा पहिला मजला झालेला आहे. आता याच्या पुढच्या काळात दुसरा आणि तिसरा हा मजला पूर्ण होईल. तो साधारणतः येणाऱ्या एक 2-3 वर्षापर्यंत पूर्ण होईल.
2-3
त्याच्यामुळे त्याची जी आज जी आत्ता आपण सध्या रामलला जो इतके वर्षापासून एक अस्थायी स्वरूपात जो आहे टेंटमध्ये, त्याला आपण आणून एक स्थायी रूप आपण हे करतो आहे.
टेंटमध्ये.
तो बालराम आहे.
रामलला, रामलला आपण जेव्हा कोर्टातही जेव्हा आपण हे केलं होतं, याचिका सादर केली होती, ती रामलला, रामलला हा बालस्वरूप म्हणजे साधारणतः 5 वर्षाचा, 5-6 वर्षाचा रामलला, त्या वयाचा ना आपण तो म्हणून त्याचे 51 इंचीचा तो त्याची ती हे आहे, तशी ती मूर्ती राहणार आहे. आणि ती मूर्ती त्याचं ती प्राणप्रतिष्ठा ही 22 तारखेला. त्या अगोदर आपण धार्मिक विधी त्याचे अनुष्ठान हे देशातले म्हणजे काशी काय किंवा रामेश्वरम काय, आंध्रचे काय, असे देशातले हा प्रमुख जे तीर्थक्षेत्र आहे तिथले नामांकित अगदी वेदशास्त्र संपन्न असे पंडित विद्वान हे सगळे लोक येणार आहे, त्यांना बोलावलं आहे. त्यांच्या नेतृत्वात इथे ती सगळं विधिविधान हे सगळं पूर्ण ते संस्कार ते सगळे धार्मिक अनुष्ठान हे पूर्ण केले जातील आणि मग ती प्राणप्रतिष्ठाचे विधी ते पूर्ण होऊन ती मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे.
अच्छा, मी मुख्यतः प्रतीकांचा उल्लेख केला होता, त्यातले ते सूर्य प्रतीक जे आहे, जे सूर्याची जी सूर्यमुख जे लावलं आहे तिथे, आणि ते बरीच आहेत म्हणजे अशी, त्यामागे एक संकल्पना आहे.
नाही, संकल्पना आहेच त्याची सूर्याची, सूर्यमुखाची, पण आता त्याचा जो इतिहास आहे किंवा त्याची जी आपल्या याच्यामध्ये जी कल्पना दिलेली आहे ती थोडीशी याच्यावर अधिकारिक वाणीने
बोलता येणार.
हां, मला नाही बोलता येणार तुम्ही म्हणून.
<laughs> अच्छा, मला असं वाटतं की सूर्यवंशी राजा, क्षत्रिय राजा, राजा प्रभू राम.
हां हां, तर ते जास्त तुम्हाला जरा आणखीन अधिकारवाणीने दुसऱ्यांशी बोलावं लागेल.
ठीक आहे. मुळात या मंदिराची जी रचना आहे त्यात जे शास्त्र वापरलं गेलं आहे, संरचनेतलं मधलं शास्त्र जे नागर शैलीत बांधलं गेलेलं हे मंदिर आहे.
हे मंदिराची पूर्ण रचना किंवा त्याचं आर्किटेक्चर म्हणतात ते आपले chandrakant sompura यांनी त्याचं पूर्ण आर्किटेक्चर केलेलं आहे. chandrakant sompura यांनी सोमनाथ त्याचं जे मंदिर आहे त्याचं त्यांनीच आर्किटेक्चर डिझाईन केलं होतं. अजूनही इतर मंदिरांचे त्यांनीच डिझाईन केलेले आहे. आणि यांची निवड देखील ही फार अगोदर केली गेलेली होती. म्हणजे ashok singhal, कैलासवासी ashok singhal यांच्यापासूनच त्यांचा त्यांचा हे होता, जुना फार संबंध होता आणि त्यांनी ते ओळखत होते त्यांचं काम पाहिलं होतं सोमपुराभाईंचं, तर ते तेव्हापासून ठरलं.
हो.
तर आज ते जवळपास 80-81 वर्षाचे आहे. येतात ते मधूनमधून इथे स्वतः प्रत्यक्ष. आज त्यांचे मुलं आहे, भाऊ आहेत, सगळा पूर्ण सोमपुरा हा परिवार या कामामध्ये लागलेला आहे.
लागले.
आणि ते स्वतः जातीने नागरशैली ही इथे जो दगड लागलेला आहे हा नागरशैलीचा, म्हणजे याला म्हणतात ना गुलाबी रंग ज्याला तो याच्यात हे आहे.
हो.
आणि तुम्ही आपण बघाल यात लोखंड नावाची काही वस्तूच नाही, एक खिळा देखील नाही आहे. हे इतकं त्याचं त्याच्यात टेक्निकली, म्हणजे हे टेक्निकली जास्त आणखीन तिथले तुम्हाला मी हे सांगतो, तर त्याची सगळी प्रकारे काळजी घेतलेली आहे टेक्निकली. की आता समजा एक उदाहरणादाखल शरयू नदी अशी एक हे आहे की काही काही वर्षानंतर, काही कालानंतर आपलं पात्र बदलते. तेव्हा समजा आपलं हे बदलेल तर आपण काय त्याची काळजी म्हणून इथे पूर्ण घेतल्या गेलेली आहे. त्यांनी त्याच्यामुळे त्या इंजिनियर्सनी जी करताना तिची जी शरयू नदीची जी खोली आहे तिथपर्यंत जाऊन सगळं संशोधन केलेलं आहे. आणि काय त्याची आज ती जी लेअर आहे खाली तिथे पूर्ण म्हणजे इथे दगड वाळू किंवा हे असे हे नाही, त्याच्यामुळे त्याचं सगळं संशोधन IIT Roorkee, Chennai ह्या ज्या सगळ्या संस्था, ज्या नामांकित संस्था, इकडचे दिल्लीचं, अहमदाबादचं, अशा सगळ्या ह्या मोठ्या ज्या संस्था आहे यांनी सगळं त्याचं संशोधन करून नंतर ते ज्याला म्हणतात ना रॉक टेस्टिंग, रॉक ह्याचं सगळं टेस्टिंग हे करून ते तयार केलेलं आहे. आणि त्याच्यावर ही सगळी उभारणी झालेली आहे. म्हणजे आज तिची जी लेअर आहे ती जे सरयू नदीचा जो तळ आहे खालचा तेवढा त्या उंचीवर आहे. म्हणजे ही याची काळजी घेतली की येणाऱ्या 1000 वर्षापर्यंत, 1000 वर्ष याला काही होणार नाही, याची पूर्ण काळजी घेतलेली आहे.
अच्छा.
हे एक हे अगदी सगळं सगळ्या सगळं काही नाही होणार, काही नाही होणार, हे ते पूर्ण सगळं अगदी.
हे मंदिर भूकंपरोधक आहे आणि पूर जरी आला, महापूर जरी आला शरयूला तरी मंदिराला काही धोका नाही.
आणि हे इथे आज जवळपास 3,500-4,000च्या आसपास इथे लोक कामाला आहेत. म्हणजे मग त्याच्यात इंजिनियर्स आहे, मग लेबर लोक आहेत, मजदूर कामगार, मग ते L&Tचे आहेत, टाटाचे आहेत आणि अलाइड ऑर्गनायझेशन बाकी त्यांचे सर्व, हे सगळे लोक इथं कामाला आहेत.
त्याच्या सगळी पूर्ण प्रकारे म्हणजे ज्याला म्हणतात ना अगदी टेक्निकली आणि वेळोवेळी प्रत्येक वेळेला ह्याचं टेस्टिंग होतं काही असं हे झालं. आणि त्याची पूर्ण दर महिन्याला आमचे हे जे लोक तसं निर्माण समितीचे अध्यक्ष माजी सनदी अधिकारी नृपेन मिश्रा जे पंतप्रधान कार्यालय ते ह्याचे अध्यक्ष आहेत निर्माण समितीचे, मंदिर निर्माण समितीचे ते, आणि हे सगळे अधिकारी, ट्रस्टचे अधिकारी हे सगळं दर महिन्याला रिव्ह्यू घेत असतात.
अच्छा.
हां, त्याच्यामुळे ह्याचे सगळे पूर्ण ती काळजी घेतलेली आहे.
Karsevakpuram ज्याला आपण म्हणतो, जिथे आपण उभे आहोत आता, इथे मला असं म्हणजे माझ्या माहितीनुसार इथे पूर्वी निर्माण कार्य सुरू होतं, म्हणजे काही गोष्टी बनवल्या जात होत्या, म्हणजे जो दगड वापरला गेला त्या दगडावर केलेलं कोरीव काम म्हणा किंवा खांब जे आहेत वापरले जाणारे ते खांब बनवणं, ते कार्यशाळेमध्ये,
ते कार्यशाळेमध्ये, हां, ते बाजूला इथे रामघाट चौराहा आहे, तिथे ती कार्यशाळा मूळ तिथे सुरू झालेली होती. तर ते हो नाही, ते कार्य सतत सुरू होतं.
जिथे वर्षानुवर्ष सुरू असलेलं कार्य आहे ते. हो.
म्हणजे जवळपास आता जेव्हा जरी कोर्टात ती कार्यवाही सुरू होती तरी ते काम सुरूच होतं, कारण त्याच्यावर बंदी नव्हती.
हो, बरोबर आहे.
कोर्टात आपलं काम सुरू होतं, पण इकडे हेही काम सुरू होतं. आज त्या गोष्टीला इतके वर्ष झाले, त्याच्यामुळे आता जे ते काम आहे तर त्याच्या म्हणजे सफाई
बरोबर, ते काळे पडले होते मला वाटतं काहीतरी.
हां, जे काळे ज्याला म्हणतात ना आपण काई लागली किंवा हे, तर ते काम सुरू आहे सगळं साफसफाईचं, ते लोक करतात आहे.
बरोबर.
आणि म्हणजे मी तुम्हाला सांगतो, हे मी जसं सोमपुरांचा उल्लेख केला की त्यांचेच एक बंधू अन्नूभाई सोमपुरा, ते विशेषतः या भागामध्ये या ह्याच्यात, तर ते जेव्हा इथे आले त्यावेळेला वय त्यांचं 42-45 होतं. आज ते 85 वर्षाचे आहे. He still there.
40 वर्षांचा हा संघर्ष आहे.
हो, आता तुम्ही का ते अजूनही कार्यरत आहे.
<chuckles> हो.
म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असा की सगळं पूर्ण सोमपुरा परिवार हा या कामात आहे आणि ती तिथे अजूनही तिथे लोक ते काम करतात आहे.
सोमपुरा परिवार समर्पित आहे.
आणि काय जसा लागतो ना तसं ते तसा तो तिकडे शिफ्ट करतात. आता हा जो फर्स्ट फ्लोअर झाला, सेकंड फ्लोअरला तुम्हाला मी दाखवतो प्रत्यक्ष. सेकंड फ्लोअर, थर्ड फ्लोअरला जसं समजा आता ते मंदिर आहे, तुम्हाला मी तर तिथे नकाशाही दाखवू शकेन. म्हणजे तिथे तर तिथे त्याचा जो इतर मंदिर बनणार आहे त्याच्या बाजूला एक परकोट ज्याला म्हणतात, तर ते परकोटामध्ये त्याचा त्या खांबांचा उपयोग केला जाणार आहे, मंदिरासाठी पण उपयोग केला जातो आहे. पुष्कळ मोठं काम आहे.
खरंय, खरंय. हा जो विषय आहे ram mandir निर्माण कार्याचा, प्रमोदजी बोलता बोलता बोलून गेले होते की ashok singhal सोमपुराजींची निवड केली होती आणि सोमनाथाचं मंदिर ज्यांच्या संकल्पनेतून आणि ज्यांच्या संरचनेच्या कौशल्यातून निर्माण झालं होतं, त्याच सोमपुरांना हे भव्य ram mandir निर्माण करण्याचं कार्य सोपवायचं हे सिंघलजींच्या मनात होतं आणि त्यांना आत्मविश्वास होता, आज ना उद्या न्यायालयही आमच्या बाजूने निर्णय देणार आणि तो निर्णय देर आहे दुरुस्त आहे म्हणता येईल आणि तो हिंदूंच्या बाजूने लागला. आणि आज आपण पाहतोय की 22 तारखेला हे या भव्य राम मंदिराचं उद्घाटन होते. आपण त्याला प्राणप्रतिष्ठा म्हणतोय, रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा होते आणि हे सगळं याची देही याची डोळा प्रत्येक हिंदुस्थानी, प्रत्येक भारतीय अनुभवणार आहे. हा जो आत्मविश्वास होता ना हिंदूंमधला, जो मागच्या काही दशकांमध्ये लोप पावत चालला होता किंवा सुप्त झाला होता, तो 2014 नंतर जागृत झाला आणि ज्या पद्धतीनं मागच्या 9 वर्षात या कामाला एक वेगळी चालना मिळाली आणि आज आपण पाहतोय की त्या स्वप्नाची पूर्तता होते. मी या ayodhya नगरीतून karsevakpuramमधून प्रमोदजींशी गप्पा मारल्या आणि ह्या भव्य मंदिर निर्माणाचं जे काही कार्य आहे त्या कार्याबद्दल त्यांच्याकडून माहिती जाणून घेतली. 492 वर्षाचा जो संघर्ष सुरू आहे, गेली 4 दशकं हिंदुत्ववादी संघटना आणि प्रत्येक हिंदू या मंदिरासाठी झगडला, त्यांचं स्वप्न पूर्ण होतं आहे आणि ते स्वप्न किती भव्य दिव्य अशा स्वरूपात आज पूर्ण होतं आहे, एवढंच मला माझ्या प्रेक्षकांपर्यंत पोचवायचं होतं. ayodhya नगरीतून मी prabhakar suryavanshi, कॅमेरावर अजय प्रकाश, इथेच तुमचा निरोप घेतो. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9.